आपण पाहू शकता या ठिकाणी बोनसाय पद्धतीनं वाढवलेली ही वडाची झाडं, त्याचप्रमाणे पिंपळ, बोगनवेल असेल, विविध प्रकारची टेरेस गार्डनमध्ये कपिल भोसले सांगली यांनी आपल्या टेरेसवर वाढवलेली ही छान अशी बोनसायची बाग आपण पाहू शकता. विविध प्रकारची या ठिकाणी झाडं त्यांनी वाढवलेली आहेत. घाणेरी आहे, गुलमोहर आहे, उंबर आहे, पिंपळ आहे, वड आहे, तर चाफा आहे, तर उंबर, विविध प्रकारची अशी जी झाडं आहेत ही अतिशय उत्कृष्ट अशी ही बोनसाय पद्धतीने वाढवलेली झाडं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही तुमच्या टेरेसवरती अशा प्रकारची ज्यांना आवड असेल ती टेरेस गार्डनमध्ये मोठे वृक्ष देखील बोनसाय पद्धतीनं त्यांची मुळे दरवर्षी छाटून <clears throat> त्यांची परत पुनर्लागण केली तर आपल्याला अशा प्रकारचं बोनसाय वृक्ष मिळू शकतात. फक्त आपल्याला आवड पाहिजे आणि करायची मनामध्ये इच्छा पाहिजे, म्हणजे निश्चितपणानं अशा प्रकारची सुद्धा टेरेस बाग तुम्ही तुमच्या गच्चीवरती फुलवू शकता. धन्यवाद.